उमरेड शहरात तिहेरी लढत निश्चित. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय भूकंप, नाराजी, बंड, घोषणाबाजी. उमरेडच्या रणांगणात भाजप काँग्रेस समोर नवा तिसरा मोर्चा उभा. आज उमरेड नगर परिषद निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. शहराच्या राजकीय पटलावर अक्षरशः गदारोळ पाहायला मिळाला. भाजप आणि काँग्रेसकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. मात्र दोन्ही पक्षांमध्ये नाराजीचा सूर प्रकर्षाने उमटला. भाजपच्या जुन्या निष्ठावंतांना डावलण्यात आल्याने नाराज नेते दिलीप सोनटक्के यांनी थेट शिंदे सेनेत प्रवेश केला. पत्नी शालिनी सोनटक्के यांच्यासह अनेक नाराज कार्यकर्त्यांचे अर्ज दाखल करून त्यांनी तिसरी आघाडी उभी करत राजकीय समीकरण पूर्णपणे बदलून टाकले. यामुळे नगराध्यक्ष पदासाठी तिहेरी लढत निश्चित झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. भाजपकडून प्राजक्ता रोहित कारू यांना तर काँग्रेसकडून सुरेखा गंगाधर रेवतकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. नगराध्यक्ष पद ओबीसी महिला राखीव असल्याने आज संपूर्ण शहरात महिलांची मोठी उपस्थिती दिसून आली. दोन्ही प्रमुख पक्षांनी आपल्या उमेदवारांना एबी फॉर्म शेवटच्या क्षणी देत सुरक्षित खेळ केला. उद्देश एकच, कोणी ऐनवेळी निर्णय बदलत दुसऱ्या पक्षाकडे जाऊ नये किंवा अपक्ष अर्ज दाखल करू नये. दरम्यान आज दिवसभर उमरेडच्या राजकीय वर्तुळात एका पाठोपाठ एक नाट्यमय घटना घडत राहिल्या. भाजपमध्ये बंडाचा झंझावात उसळला तर नगर परिषद कार्यालयाबाहेर मुस्लिम समाजाने काँग्रेस मुर्दाबादच्या घोषणा देत संताप व्यक्त केला. एकूणच वातावरण प्रचंड तापलेले दिसले. नाराजी, बंड आणि गोंधळामुळे ज्यांना तिकीट मिळाले त्यांच्याही चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट जाणवत होते. आता दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. आजच्या घटनांनी नक्की कोणाला फायदा आणि कोणाचे नुकसान पाहणे अत्यंत रंजक ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश महाले सोबत मी सतीश तुळसकर, vidarbha aawaj news, Umred.
तुम्हाला आज भाजपनं तुमच्यावर विश्वास टाकून तुम्हाला उमेदवारी दिली.
सर्वप्रथम तर पक्षाने आमच्यावर विश्वास दाखवला आहे, त्याबद्दल पक्षाचे सर्वप्रथम मी आभार मानते आणि जनतेचा सुद्धा आभार मानते या प्रसंगी. आणि यापुढेच्या वाटचालीसाठी आम्ही जोरशोर प्रयत्न करूच. अं, धन्यवाद. जनतेला मी हेच सांगू इच्छिते की उमरेडच्या विकासासाठी जितकेही परिपूर्ण प्रयत्न करावे लागतील त्यासाठी आम्ही.
यावेळेस पुन्हा तुमच्यावर विश्वास दाखवत तुमच्याकडे तुमच्या ज्या धर्मपत्नी आहेत त्यांना काँग्रेसने नगराध्यक्षपदाची तिकीट दिली आहे, तर काय सांगाल आपण?
याबद्दल पक्षाने जो विश्वास दाखवला, नेत्यांनी जो विश्वास दाखवला, ज्यांनी तिकीट मागितली होती त्या सहकाऱ्यांनी जो विश्वास दाखवला, पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी विश विश्वास दाखवला आणि त्या विश्वासावर उमेदवारी पक्षांनी दिली. पक्ष नेतृत्वाचं, पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सोबतच ज्यांनी अध्यक्षाची निवडणुकीमध्ये तिकीट मागितली होती आणि सर्व नगरसेवकांची ज्यांनी तिकीट मागितली होती त्या सर्वच तिकीट मागणाऱ्या लोकांचं मी मनापासून आभार मानतो आणि ज्यांना तिकीट मिळालं त्यांचं अभिनंदन करतोय. हीच आमची पक्षाची ताकद आहे का आमचा तळागाळातला कार्यकर्ता आपण रॅलीत बघितलं असेल कशा प्रकारचं चित्र होतं, म्हणून सर्वांचं अभिनंदन करतो. जे नेतृत्व आहे ते अत्यंत मजबूत आणि खंबीर आहे आणि या काँग्रेस पक्षामध्ये एकमेव नेता आणि आमचे सन्माननीय आमदार आमचे दुसरे नेते आहेत. आमच्याकडे कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे, आमच्याकडे नेत्यांची संख्या जास्त नाही आणि आमच्या या कार्यकर्त्यांचा आणि आमच्या आमच्या कार्यकर्त्यांचा आमच्या नेतृत्वावर जो विश्वास आहे त्याचं हे प्रतीक आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश महाले सोबत मी सतीश तुळसकर, Vidarbha Awaaz news, Umred.